पण बघा दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोचली, पण तुम्हाला कधी कोणाला मी विसरली नाही. आणि हेच खरं महत्त्व असतं राजकारणामध्ये. जो माणूस पायाला विसरला तो कळसापर्यंत कधीच जात नाही. आणि मी आज इथपर्यंत या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, मला लाज वाटत नाही सांगायला की मी आमदार आणि मी यांच्यामुळे झाली म्हणून, पण कोणतरी गुरु, कोणतरी आशीर्वाद द्यायला राजकारणात आपल्याला लागतो. माझ्याकडे तर कोणच नव्हतं, माझ्या घरातही कोण नव्हतं ना, माझ्याकडे कोण नगरसेवक होतं. आणि ते पाटील बसलेले दिव्याचे तरुण आमचे, त्यांना संधी दिली डॉक्टर राजेश पाटलांनी, त्यांनी चांगलं काम करावं, युवा मेळावा आहे, आलेल्या निवडणुकी आहेत, तुम्हाला फार मोठी संधी दिलेली आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करावं असं मला वाटतं. बघा, आम्हाला संधी दिली म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो, आमची इच्छा आहे तुम्ही तिथपर्यंत जावं म्हणून. त्याचप्रमाणे आमचे राजू तिकोणेजी नेहमीच काँग्रेसमध्ये होते, ते त्यांना आणण्यात माझा सिंहाचा वाटा, येतच नव्हते. नको राजकारण ताई, मी तुझ्याबरोबर फक्त राहीन, एक तू माझ्या आईसारखे, मोठ्या बहिणीसारखे. बोला अरे ये रे बाबा, मला पण जोडीला हात राहील लेप पाहिजे की नको, मी कशी मजबूत होणार. त्यांना तालुक्याचं दिलं, आता डॉक्टर राजेश पाटलांनी त्यांना उप अध्यक्ष दिलं, म्हणजे चांगली पोस्ट मिळाली, काम केलं पाहिजे, राजेजींच्या बरोबर पक्ष मोठा केला पाहिजे, संघटना वाढली पाहिजे. काशीनाथ दादा आमचे नगरसेवक प्रेमवरती मी आल्यानंतर माझ्याकडे आणि त्यांना सदस्य केलं, त्यांचंही काम खूप मोठं आहे जुईनगरमध्ये, शिरोड्यामध्ये. तेही सगळ्या भगिनींना, आपल्या हजारो भगिनींना घेऊन कार्यक्रम करत असतात. तेवढ्या महिला टिकवणं, त्यांना एकत्रित करणं, त्यांच्यावर काम करणं इतकं सोपं नसतं आणि खास करून महिलांबरोबर. पण काशीनाथ दादा नेहमी करत असतात, कुठलंही काम असेल तर सांगत असतात. त्याचप्रमाणे आमचे दीपक पवार सुपुत्र दत्तक घेतलेले, काय दीपक, निवडणुका आल्या आता तरी कामाला लागा बाबा. दुसरा आमचे सुपुत्र निलेश म्हात्रे, त्याचाच भाऊ, भाऊ भाऊ आणि मिळून खाऊ असे दोघंही आहेत, काम केलं पाहिजे. इथे सगळी कार्यकारिणी बसले, खजिनदार बिजिनदार सगळे उपाध्यक्ष, जिल्हा तालुका सचिव सगळे, जेवढी कमिटी आहे मी सगळ्यांचं शब्द सुमनाने मी तुमचं स्वागत करते.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।